व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर पूर्ण तयारी झाली आहे, भाचीचं आज लग्न आहे. सगळ्यात आधी आमच्याकडे देव अक्षता असतात, त्यानंतर मेन अक्षता असतात. ह्या अशा दोन अक्षताचे प्रकार आहेत. सगळ्यात आधी आम्ही इथं नूल गुंडाळले, त्यानंतर देव अक्षता, त्याच्यानंतर मेन अक्षता, हे अशा रीती आहेत. हा जो व्हिडिओ आहे तो देव अक्षताचा आहे आणि मेन लग्नाचा व्हिडिओ आहे तो सेकंड पार्टमध्ये येईल. तर चला माझ्यासोबत कशा आहेत आमच्याकडच्या लग्नाच्या रीती पहा.
आहे स्वामी. इकडे बघ. ओ स्वामी,
इकडे ನೋಡ್ರಿ.
आता या साईडला या सगळं.
अजून अजून मागे जा. हा.
चला.
जावा तिकडे पुढे. अरे पुढे जावा, पुढे वरती.
ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ. ಎಲ್ಲ ನಾಷ್ಟ ಕೊಡೋದು ನಾವೇನ್ ಮಾಡ್ಬೇಕು? ಎಲ್ಲ ಹೇಳಿ ಸಾಕಾಗೈತೆ. ಬರ್ರಿ.
सोन्याचं आहे.
हे सेट घालते ना आणि हे आणि अक्षता ते पूजा असते ग.
प्रसाद इकडे बा, 2 मिनिट थांब.
हा हा हा
प्रसाद दम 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 निंद्र इब्ರು इथं या, इथं समोर.
त्या हे ना त्या कस तोर प्रसाद काही आकडतो आकडतो. हा हा
ಓಯ್ ಓ ಬಾಯ್ಲಿ ತಂಗಿ ಹೋದ್ರು.
हाच जरा जोरात.
शांती शांती. ओम ऋग्वेदाय स्वाहा, ओम यजुर्वेदाय स्वाहा, ओम सामवेदाय स्वाहा, ओम अथर्ववेदाय नमः. अपवित्रः आता श्रीकरणार्थ मम जन नित्य उद्योग व्यापार व्यवहार अधिकार अभिवृद्ध्यर्थ ममस्य वंश अभिवृद्ध्यर्थ कारणे ममस्य विवाह संस्कार पंचजगद्गुरु सानिध्यात भीमाहेश्वर सानिध्यात मातृदेवता पितृदेवता सानिध्यात ममस्यात विवाह संस्कार कर्म मन करिष्यः. उजव्या हातात घ्या ते दोन्ही, त्यांच्या हातात घ्या. हा, उजव्या हातात घ्या बरं प्रसाद. हा, तू कलश द्या त्यांच्या हातात. ओम कलशमुखे विष्णु समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये वासा सुक्षोतु सागरा सर्वे सप्तदीपासुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अद्वैते स्थिता सर्वे कलशस्य समाहितः. अथ गायत्री चैव सावित्री शान्तिपुष्टिकरजदा आयातमविशाखाय ज्योतिषैकारका गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी. ओम ईशेनात्वा गिरिपथे भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आनोदिति सादरम्. ओम भूः ओम भुवः ओम भूर्भुवस्वः महागंगा महागणपति आवाहयामि स्थापयामि पूजयामि. कुंकुमार्चनाचं भाषण.
ಹೇಳ್ರಿ ಬೀಳ್ಬೇಕು ನಿಂದು ಅಂದ್ರ ಅದು ಅವಾಗೇನು ದೃಷ್ಟಿಗಳು ಇರ್ತದ ಅದು ಅಲ್ಲೇ ಹೋಗಿ ಇದು ಆಗ್ಬೇಕು. ಅದಕ್ಕಂದ್ರೆ ನಿನ್ನ ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರ ಭಾಷೆ ಕಟ್ತಾರ ಪೈಲ ಮಾಮ ಬರ್ರಿ ಮುಂದ. ಹಾ ನಿಂದ್ರಿ ಹಿಂದ ಮಾಮಿ ಎಲ್ಲಾರ ಹೆಂಗದ? ಹಲ್ಕ ಅದ, ಹಲ್ಕ ಅದ, ಈಗ ಹಲ್ಕ ಅನಸ್ತದ, ಇನ್ನ ಮುಂದೆ ಬಹಳ ವಜ್ಜೆ ಆಗ್ತದ. ಏನಪ್ಪ? ಅದಕ್ಕ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ತಿರುಗಿಸ್ಕೊಡ್ರಿ ಈ ಕಡೆ, ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಹೋಗಿ ಕಾಣ್ತಿರುವ. ಹಾ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಓಂ ಭೂರ್ಭುವಃ ಸ್ವಃ ತತ್ಸವಿತುರ್ವರೆಣ್ಯಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ ಧಿಯೋ ನಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ಓಂ ಹರೇ ಜಗತಾಂ ತಾಂ ಶೋಭಿತಾಂ ಹಿರಣ್ಯಪ್ರಾಕಾರಾಜಾಕ್ಷಾಂ ತತ್ಪರಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಪದ್ಮೈಕಪವನಸ್ಪದೇ. ಓಂ ಸುವಾಸಿನಿ ಡೊಕ್ಕಳ ಪದಕ್ಕೆ ಹಾಕ್ತಾವ. ಮಾಂಗಲ್ಯದ ಹಾಕ್ लावून घ्या. तुम्ही सर्व सहज करत आहात, ते सहज करायचं प्रतीक आहे मंगळसूत्र. आता त्या श्रुतीला आपण ताळी प्रसाद बांधते, त्या ताळगोळ शक्ती ಕೊಡಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ತಾಳಿ ಕಟ್ಟಲ್ಲ. ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟಿರಿ? ಯಾಕೆ ಹೊಂಟಿರಿ? ಕನ್ಯಾದಾನ ಅಂದ್ರೆ ಏನು? ಈಗ ಎಲ್ಲ ಪರಿವಾರ ನೀವು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡಿದ್ರಿ, ಅವ್ರು ಕನ್ಯಾದಾನ ಅವ್ರ ತಂಗ ನಿಮ್ಮ ಹೆಣ್ಣ ನೀವು ಅವ್ರ ಕೈಯಾಗ ಕೊಟ್ಟು ದಾನ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಏನು ಈಗ ಕನ್ಯಾದಾನ ದೊಡ್ಡ ದಾನ, ವಿದ್ಯಾದಾನ ಅನ್ನದಾನ ನೀವು ಕೊಟ್ಟರೆ ಮೇಲೆ ಅವರು ಶುದ್ಧಿ ಆಗ್ತದ.
आता तुम्ही सगळं युट्यूबला सोडणार आहे? नाही, थोडं थोडं हे करतो. मोबाईलमध्येच. एडिटर आहे ना याच्यात, एक एडिटर असतं आहे का?
ಅದಕ್ಕಂತೂ ನೀವು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡಿ. ರಾಘು ಎಲ್ಲ ರಾಘು
साहिल सर सांभाळून बसा.
ಹಾಲು ಹಾಕ್ಯಾರ. ಹಂಗಪ್ಪ ನೀವು ಹಂಗೆ ಕನ್ಯಾಯ ಕನಕ ಸಂಪನ್ನ ಕನಕಾಭರಣಯುಕ್ತ ನೀ ಬೇಡ ಅವ್ರತ್ತಲ್ಲ.
थोडं वरती घ्या हात.
ಕನಕ ಸಂಪನ್ನ ಕನಕಾಭರಣಯುಕ್ತ ದಾಶಯಾಮಿ ಶಂಭವೇ ಶುಭಂ ಶಿವಲೋಕ ದಿಗಿಶಯ. ಬಿಡ್ರಿ. ಅಂದ್ರೆ ನಾವು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡ್ರೆ ಪ್ರತಿಗ್ರಹಿತ ಅಂತ ನಾನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಏನು ಬಿಡ್ರಿ, ತೆಗಿ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸ್ವಾಮಿ ಇದ್ರೆ ಚಲೋ ಆಗ್ತಿತ್ತು ಅಂದಿಲ್ಲ. ಹಾ.
ओम गौरी रूपाम्यां कन्यां तुभ्यं शंकररूपिणे यो इत्युक्त्वादकं पूर्वं तादर्शामि वाचकः. ओम हर ओम धर्मे च अर्थे च कामे च नातिचरित्वां भवेम.
लहान
ಬಸ್
थोडं समोर, थोडं ह्या साईडला घ्या बाबा.
ओम सर्वमंगलमंगले गौरी नारायणी नमोस्तुते. ओम हर ओम. प्रसाद
नाही नाही, मला लक्ष माझं.
थोडं लांब ठेवा, अजून लांब ठेवा, घ्या अजून लांब. ते ब्लर झाले, ते पाईप झाले.
हा आणि ಹಚ್ಚು, ಹಂಗೆ ಹಚ್ಚು, ಮ್ಯಾಲ ಮ್ಯಾಲ ಕೈ ತಗೊಂಡು ಹಚ್ಚು. ಹಾ ಬರೋಬ್ಬರ ವ್ಯವಸ್ಥಿತ. ಹಾ ಕೊಡು, ನಮ್ಮ ಕೈ ಕೊಟ್ಟು ಕೊಟ್ಟು ಬಸ್ ಸೋಡಪ್ಪ ಬರ್ತದೆ. ಹಾ ಶುಭಮಸ್ತು. थोडं एकदम गॅप लावून होते. हा बस बस. मग अक्षरा घेतल्या का सर्वांनी?
ಅಕ್ಷತ ಎಲ್ಲ ಮ್ಯಾಲ ಬಂದು ಹಾಕ್ರಿ, ಅಲ್ಲಿ ಕಟ್ಬೇಡ್ರಿ.
सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीधरं बल्लाळ मुरं विनायकं चिंतामणि केयूरं लेयाद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं रोधरं ग्रामोराङ्गण नामक गणपति संस्थिता कोडियासर मंगलम शिवमंगल उठा आता, उठा दोघं उठा तुम्ही. तू मागे म्हणते बरं, हात दोन्ही बघा, उठू बघा. आता तू सौभाग्यवती झाली. गाठ मारा महेश्वर त्याने गेले गोळ मामा 2 मिनिटं बँडवाले अजून एक अक्षर म्हणले जाईल त्यावर बँड वाजवा.
ಮ್ಯಾಲ್ ನೋಡ.
ನೋಡಿದ್ರಿ?
हा मग पुढे या ಎಲ್ಲರೇ.
शिवमंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रावती महासुर नदी ख्याता गंडकी पूर्णांबुजले समुद्र सहिता तुया सदा मंगलम शुभमंगलम सर्वतरेव तारावत्तमेव सुंदरं तमेव चंद्रं तदेव लक्ष्मीरामी. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बँडवाले बँड वाजवा.
हा, घ्या घ्या घ्या. हा, इकडे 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 बघ, इकडे बघ. हा.
सप्तपदं भगवाय संकेते समयं संकल्पावहे. ओम दादा तिसरा काय धनसंपादन केलं. ओम चत्वारि मायो भवाय विष्णुस्वामी नमः. ओम चत्वारि मायो भवाय विष्णुस्वामी नमः. पाचवा ओम पंचम पंचदोषोत्था विष्णुस्वामी नमः.
हा तू पुढे हा या.
तिला मागं शिस्तीत सप्तपदी सप्तोहा.
सावकाश.
हा हे जे सात पावलं तुम्ही चाललेले आहे काय धर्म अर्थ काम मोक्ष हे बघ, या सर्वांमध्ये तुम्ही एकमेकाला साथ देणं महत्वाचं आहे. सहावा सुपारी हे तू पुढे गेला कारण तिच्या दोघांमध्ये तुझ्यापेक्षा अनुभवी तू आहे. ती घर दार सर्व सांभाळते पण बाहेर संरक्षण करतो म्हणून तू पुढे झाला. तिला ज्या ज्या वेळी दुःख येईल त्या त्यावेळी तिचं संरक्षण करण्यासाठी, तुझं दुःख परिहार करण्यासाठी तुलाच पुढे यावं लागेल म्हणून तू पुढे झालास. काय असं हे सप्तपदी सर्व धर्म अर्थ काम. धर्म म्हणजे काय? आपल्या आता लिंगायत धर्मामध्ये आपण सकाळी उठल्याबरोबर प्रवेश केला आहे. मग धर्म, धर्मामध्ये म्हणजे देव धर्म सर्व करायला पाहिजे आपण. अर्थ पुढे जाऊन नमस्कार कर. काय आता पुढचं काय गावतो?
एक मिनिट देव अक्षता झाले आणि व्हिडिओ तुम्हाला खूप छान वाटला असेल, कारण सगळ्यांना खूप आवडायला लागले आणि ओरिजिनल जसा आहे तसाच व्हिडिओ ठेवलेला. ह्याच्यामध्ये कन्नड बोललं जातं जास्त, त्यामुळं थोडंसं तुम्हाला समजायला हे वाटत असेल, पण ओव्हरऑल व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आमच्याकडच्या रीती समजल्या असतील. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या मेन लग्नाच्या व्हिडिओमध्ये.